नमस्कार मैत्रिणींनो, काल मी व्हिडिओ अपलोड केला होता छत्तीस साईज प्रिन्सेस कट कॉलरचा blouse कटिंगचा व्हिडिओ आपण अपलोड केला होता. आज आपण तोच blouse जो आहे तो मी कसा स्टिच करायचा ते तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, पहिल्यांदा मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे, त्याचा टक्स पॉईंट जो आहे तो आपण कट करून घेतलेला आहे आणि तो टक्स पॉईंट जो आहे तो आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल, तुम्हाला खरोखरच प्रिन्सेस कट विथ कॉलरचा blouse शिकायचा असेल तर तुम्हाला आपला का काल अपलोड केलेला कटिंगचा व्हिडिओ बघावा लागेल आणि त्याच्यानंतरच तुम्हाला हा blouse जो आहे तो एकदम व्यवस्थित शिवता येणार आहे. तर बघा, मी टक्स पॉईंट मारल्यानंतर काय केलेलं आहे, हुकलूक पट्टी असते ना त्या बाजूवरती सुद्धा एक छोटासा टक्स पॉईंट घेते, ज्यामुळे आपली कटोरी जी आहे तो एकदम परफेक्ट बसते. कटोरी म्हणजे प्रिन्सेसच आहे हा, पण आपला जो छातीचा भाग असतो तो एकदम एकदम फिटिंगमध्ये एवढा मस्त बसतो. त्यासाठी मी हा एक टक्स पॉईंट कायम घेते प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये. तर बघा, दोन्ही टक्स पॉईंट असे मारून घेतलेले आहेत. फ्रंट पार्ट जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता आपण याला क्रॉस पट्ट्या जॉईंट करून घेऊ. तर क्रॉस पट्ट्या आपण साडेपाच आणि साडेचार इंचाच्या जॉईंट कटिंग केल्या होत्या. तर त्या बघा, जॉईंट करताना साडेपाचची बाजू आहे ते आपल्याला हुकलूक पट्टीच्या साईडला करायची असते आणि साडेचारची बाजू असते ती फिटिंगच्या बाजूला करायची असते, म्हणजे कमी बाजू आपली कमरेमध्ये असते. तर बघा, क्रॉसपट्टीसुद्धा आपण जोडून घेतलेली आहे. आता दुसरीसुद्धा क्रॉसपट्टी त्याच पद्धतीने जवळ जॉईंट करून घ्यायची आहे. फुल क्रॉसपट्टी असल्यामुळं कसलंही अजिबात तुम्हाला टेन्शन नाही. तर बघा, क्रॉसपट्टी मी कशी जोडते ते बघू शकता. व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवले त्या पद्धतीमध्ये तुम्ही जोडून घ्यायचे आहे. आता त्याला आपण हुकलूक पट्ट्यासुद्धा लावून घ्यायच्या आहेत. बघा, प्रिन्सेस कट ब्लाऊज जो आहे ते एकदम अर्ध्या तासामध्ये शिलाई करायचा होतो. तर आता बघा कॉलरचा blouse. तर आता आपण बॅक पार्ट घेतलेला आहे. तर बॅक पार्टला पहिल्यांदा पाठीमागच्या बाजूला एक इंचाची दुमडपट्टी आपण शिलाई करून घेतोय. दुमडपट्टी मारल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला टक्स पॉईंट घ्यायचे आहेत पाठीमागचे. तर साडेचार इंच रुंद आणि साडेचार इंच उंची आणि अर्धा इंच रुंदीचे टक्स पॉईंट घ्यायचे आहेत तुम्हाला. तर बघा, एकदम सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा शिवायचा ते दाखवणार आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज शिवलात तर तुम्ही एकदम परफेक्ट टेलर होणार आहात. तर बघा, आपल्याला आता हुकलूक पट्ट्या लावण्यासाठी काय करायचं, एक म पट्टी जी असते ती मोठी आणि एक पट्टी छोटी हवी असते आपल्याला हुकलूक पट्टीसाठी.
म्हणजे एक आपण कमी दुमडतो आणि एक आपण जास्त दुमडत असतो. तर बघा, पहिल्यांदा डाव्या बाजूची जी आपण हुकलूक पट्टी आहे, म्हणजे ही पट्टी जी आहे ती आपली हुकपट्टी आहे, आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करायची असते. पट्टी आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करून बघा अशी त्याच्यावरून शिलाई मारून घ्यायची असते आणि आपली ती हुकपट्टी जोडून झालेली. आता लुकपट्टी जी आहे ती फ्रंट बाजू उलटी करायची आणि त्याच्यावरती ठेवायची असते आणि पुढच्या बाजूवरती आपल्याला फोल्ड करायची असते. फक्त थोडीशी अर्धा इंचाने वाढवायची असते. खालच्या बाजूला थोडासा कपड्याला दुमड टाकायची आणि तिथून आपल्याला व्यवस्थित दाब शिलाई देऊन तिथं पॅक करून घ्यायची असते. तर बघा, आपल्या हुकलूक पट्ट्या लावून झालेल्या आहेत. आता काय करायचं, आपल्याला दोन्ही हुकलूक पट्ट्या एकावरती एक ठेवून घ्यायच्या आणि आपल्याला काय करायचं, सरळ करून घ्यायची, दोन्ही कपडे सारखे करून घ्यायची. गळ्याचा आकार व्यवस्थित आहे का बघायचा आणि आपल्याला त्याला गोटसुद्धा मारून घ्यायचा. तर गोट जो असतो तो पुढच्या गळ्याला एका अर्ध्यापर्यंत मारायचा आणि वरच्या बाजूला एक दोन ते अडीच इंच शिल्लक ठेवायचा कपडा, जिथं आपण कॉलर लावून घेणार असतो. आणि हा हा गोट जो असतो तो आपल्याला आतल्या बाजूला फोल्डसुद्धा करायचा असतो, कारण याचा गोट गोल आल्यानंतर कॉलर शिवताना अडचण येते. तर बघा, असं गोटसुद्धा आपला मारून झाला आहे. आता इकडल्या बाजूला एक मारूया. बघा, लुकपट्टीच्या बाजूला वरच्या बाजूने सुरुवात करायची गोट माराया, म्हणजे आपल्याला शिवण्यासाठी सरळ पडतं आणि सोपंसुद्धा पडतं. आता गोळ्याचा गोट जो आहे तो आपण दुमडून टाकायचा, ज्यामध्ये आपल्याला नंतर कॉलर बसवताना अडचण येणार नाही. आणि आपली लुकंसुद्धा आपल्याला करून घ्यायचे असतात. हा गोट मारल्यानंतर एक पाच प्रकारचे आपल्याला लुकं करायचे असतात. बघा, तुम्ही मार्किंग करा किंवा या हुकलूक पट्टीची घडी घालून पाच मार्किंग व्यवस्थित करून घ्या. मी अंदाजपंचेच हे मार्किंग करत नाही, सवय लागलेली आहे, जास्त आपण कपडे शिवतो त्यामुळे बरोबर अशा आपण मार्किंगसुद्धा करून घेतो.
तर पाच हुक किंवा सहा हुक लुक जे असतात आपल्या कस्टमरच्या ब्लाऊजला जेवढे असतील तेवढे बघून आपल्याला करायचे. बघा आता फ्रंट पार्ट आपला रेडी झालेला आहे. आता बॅक पार्ट घ्यायचा आहे आणि एकमेकावरती शोल्डर ठेवून आपल्याला सरळ उलट्या बाजू बघून आपण शोल्डर जॉईंट करून घ्यायचा आहे. आता शोल्डर जॉईंट झाल्यानंतर तुम्हाला दाखवते कॉलर कशी जोडायची. तर बघा कॉलरला पण काय केलं आहे, मध्य पाठीचा मध्ये तिथे एक नोच कट केलेला आहे, बघू शकता एक कट मारलेला आहे छोटासा. आणि त्या मध्यापासून आपल्याला कॉलर मोजून घ्यायची आहे, आपल्याला किती पाहिजे तेवढी. तर आपली सहा इंच भरली असेल तर आपल्याला बारा इंचाची कॉलर घ्यायची दोन्ही बाजूला मिळून. आणि कॉलर कटिंग करताना एक इंच एक्स्ट्रा कट करायची, म्हणजे आपण पुन्हा कॉलरला आकार देणार असतो. तर बघा आकार कसा द्यायचा आहे, राऊंड शेप द्यायचा आहे साईडच्या बाजूला. आता काय करायचं आहे, जे आपण तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे तर तिला अगोदर खालच्या बाजूला खालच्या बाजूने एक पट्टी जी असते थोडासा कपडा ठेवून दुमडून टाकायची कॉलरवरती आणि नंतर दुसरी पट्टी जी आहे तिच्या खाली ठेवायची आणि वरचा गोल घेर जो आहे तो आपल्याला शिलाई मारून घ्यायचा. फक्त कॉलरवर शिलाई येणार नाही याची काळजी घ्यायची. कॉलरच्या साईडला आपली शिलाई आली पाहिजे एकदम चिटकून, बघू शकता तुम्ही. आणि छोटे छोटे कट मारायचे आहेत आणि कॉलर जे आहे ते आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. बघू शकता आपली कॉलरसुद्धा रेडी झालेली आहे. आता कॉलरवरून एक आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे आणि शिलाईसाठी थोडासा कपडा असतो आपण जो सोडला होता तो खालच्या बाजूला व्यवस्थित आला पाहिजे अशा पद्धतीमध्ये दाब शिलाई द्यायची असते. आता कॉलरचा सुद्धा आपल्याला मध्य करून घ्यायचा असतो. बघा कॉलरचा मध्य करायचा आणि आपला बॅक पार्टचा जो मध्य आहे त्याच्यावरती व्यवस्थित कॉलर ठेवायची आणि स्टिच करून घ्यायची. तर जेवढा कपडा आपण खालच्या बाजूला एक्स्ट्रा सोडलेला आहे त्या कपड्यावर बरोबर शिलाई मारायची आहे व्यवस्थित. आणि आता दुसऱ्या बाजूला पण काय करायचं तर लक्षात ठेवायचं आणि समोरूनच शिलाई मारायची, उलटवून घ्यायचं नाही कपडा. कारण काय होतंय, कपडा जर पलटी मारला एखाद्या वेळेस तर एक कधी तर बरोबर येते शिलाई, नसली तर आपण सरळ बाजूवरती सुद्धा शिलाई मारू शकता. तर मी इथं पलटवूनच घेतलेला आहे कपडा.
तर बघा कपडा पलटवून घेतलेला आहे. आता काय करायचे, शिलाई जी आहे आपण मारलेली आत्ताची त्या आतमध्ये कॉलरमध्ये घालायची आणि कॉलरमध्ये पॅक करून टाकायची आणि वरून एक दाब शिलाई द्यायची. डबल शिलाईसुद्धा मारू शकता तुम्ही त्याच्यावरून. बघा अशी आपली कॉलर जी आहे ती अशी रेडी झालेली आहे. आता आपल्या स्लीव्ज तेवढ्या स्टिच करायच्या राहिलेल्या आहेत. तर बघू शकता आता स्लीव्ज काय करायचं आहे. स्लीव्जला आपण एक इंच कपडा एक्स्ट्रा सोडला होता, त्याला डबल फोल्ड दुमट टीप टाकायची आहे. तर बघा असं डबल फोल्ड करायचं आहे आपल्याला कपडा. दोन्ही स्लीव्ज मी एकत्र डबल फोल्ड करून घेते, कारण आपण जॉईंट जो आहे तो कट केलेला नाही आहे. घडीवर स्लीव्ज कट केली होती आपण, ती तशीच आहे, बघू शकता. आता मी स्लीव्ज जी आहे ती कटिंग करून घेतलेली आहे आणि खालच्या बाजूला एक इंच तिरकं कट करून घ्यायचं मुंड्यापर्यंत. जास्त कटिंग करून घ्यायचं नाही, कुणाला लूज हवा असतो, कुणाला कोपऱ्यात फिट हवा असतो, त्यामुळं एकच इंच कट करून घ्यायचं. आता स्लीव्ह ज्या आहेत त्या आपल्या दोन्ही स्लीव्ज रेडी झालेल्या आहेत. आता शोल्डरवरती मध्य करायचा स्लीव्हचा आणि शोल्डरवरती ठेवून आपण जॉईंट करायला सुरुवात करायची. पहिल्यांदा या बाजूवरती जोडूया. आता इकडून कलटवून घ्यायचा आणि दुसऱ्या बाजूला जॉईंट मारून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने आपली स्लीव जी आहे ती स्टिच करून रे झालेली आहे, जोडून झाले. कपडा शिल्लक राहिला होता कारण आपण मुंडा जो आहे तो एक्स्ट्रा ठेवला होता. आता बघायचं आहे आपल्याला दोन्ही बाजू आपल्यासारख्या आहेत का वडून बघायचे. कमी जास्त थोडंसं वाटलं तर आपल्याला काय करायचं आहे, कपडा जो आहे मुंड्यातून उसवलेला आहे आणि थोडासा पुढं किंचित पुढं पाव इंच सोडायचा स्लीवचा कपडा आणि शिलाई मारून घ्यायची. ज्यामुळे आपल्या काकातल्या शिलाई ज्या असतात त्या ॲक्युरेट येतात दंडघेरामधल्या. आता आपण काय करायचं, कडेवरून एक शिलाई मारून घ्यायची फिटिंगसाठी. आता दुसरी स्लीवसुद्धा याच पद्धतीने जोडायची आहे. बघा, फिटिंगची शिलाई मारून घेतलेली आहे मी. काळा blouse होता तो मापाचा होता आणि आता फिटिंग आपली ब्लाऊजची करून घ्यायची आहे. मार्किंग जे आपण केलं होतं त्याच्या साईडला तीन तीन चार चार शिलाई तुम्ही मारू शकता फिटिंगच्या. बघा, अशा पद्धतीने आपले दोन्ही बाजू फिटिंग करून घ्यायचे आणि आज संपूर्ण ब्लाऊजची शिलाई आपण बघितलेली आहे. प्रिन्सेस विथ कॉलरचा blouse तुम्हाला स्टिच करून दाखवलेला आहे. तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. अशा पद्धतीने आपला blouse जो आहे तो रेडी झालेला आहे. थोडंसं कमी जास्त वाटलं तर एखादी शिलाई मारून घ्यायची आहे आणि blouse आपला करेक्ट रेडी झालेला आहे. तर भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.